राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट साबुदाणा वडा, साबुदाणा न भिजवता असे साबुदाणा वडे करतोय जे वरतून कुरकुरीत होतात, आतून पोकळ होतात. 100% वडा मस्त होतो. वडा तेलात फुटू नये म्हणून काय काळजी घ्यायची हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आवडल्यास लाईक करा. संपूर्ण रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हीसुद्धा असे स्पेशल साबुदाणा वडे बनवू शकाल.
त्यासाठी एक वाटी साबुदाणा कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे. पाणी वगैरे काहीही न घालता
अशी रवाळ पावडर तयार करून घेऊ.
साबुदाण्याची पावडर आपल्याला खूप बारीक किंवा खूप जाड नाही करायची. हाताला अशा प्रकारे थोडेसे दाणे दाणे लागतील रव्याचे, त्या प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. साबुदाण्याची पावडर एका बोलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 2 कमी फिक्कट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या घालू. त्यानंतर यात आपल्याला घालायचे आहे साधारण अर्धा इंच आल्याचे तुकडे. पाणी न घालता मिक्सरला जाडसर फिरवून घेऊ.
त्यानंतर आलं मिरचीचं मिश्रण साबुदाण्याच्या पावडरमध्ये घालू. तुम्ही दगडीत किंवा खलबत्त्यात कुटलं तरी चालेल, पण मिश्रण आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे.
पाव चमचा साखर, चवीपुरतं मीठ घालून
व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून साईडला ठेवू. त्यानंतर एक मोठ्या आकाराच्या बटाट्याचं साल काढून घेऊ आणि आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला कच्चाच किसायचा आहे, उकळलेला वापरायचा नाहीये. मोठा बटाटा नसेल तर 2 छोटे घेतले तरी चालतील. बटाटा धुवून मग सालं काढावे आणि मगच किसावा, किस आपल्याला धुवायचा नाहीये.
किसलेला बटाटा लगेच आपण साबुदाण्यामध्ये घालू. आपल्याला हा किसलेला बटाटा अजिबात पाण्यात वगैरे ठेवायचा नाही आहे.
आता साबुदाण्याचं पीठ आणि बटाटा व्यवस्थित एकजीव करून घेऊ. हाताने पटकन एकजीव करता येतो.
यामध्ये आपल्याला अजून पाणी नाही घालायचं आहे, कारण की बटाट्यामध्ये जे मॉइश्चर आहे त्यामध्ये साबुदाणा कितपत ओलसर होतोय. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे.
बोलमध्ये हे व्यवस्थित मिक्स करता येत नाहीये, त्यामुळे मी हे ताटात काढून घेतलं आहे.
आता हे पीठ खूप भगराळ आहे, अशा पिठाचे वडे होणार नाही. तर आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता, इथे मी अंदाजे अर्ध्या वाटीला अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं आपण यामध्ये पाणी घालत जाऊ. सगळं पाणी आपल्याला नाही घालायचं आहे. अंदाज घेत घेत थोडंसं पाणी घालून आपण एकसारखा गोळा मळून घेऊ. पाणी आपण जर जास्त घातलं तर पीठ सैल होऊ शकतं आणि आपले वडे व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे अंदाज घेत घेत थोडं पाणी घालावे.
तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये लाल तिखट घातलं तरी चालेल, पण बरेच जण उपवासाला बाजारातलं लाल तिखट खात नाही, त्यामुळे मी इथे फक्त हिरव्या मिरच्यांचाच वापर केलेला आहे. पीठ छान मळून झालं आहे. 10 मिनिटं हे पीठ आपण असंच राहू देऊ. मिश्रण 10 मिनिटं मुरतंय तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. त्यासाठी मी पुन्हा तेच मिक्सरचं भांडं घेतलं आहे.
चटणीसाठी इथे मी पाऊण बाउल भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे.
3 चमचे दही, चवीनुसार मीठ, दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी पाव चमचा साखर, 2 कमी फिक्कट हिरव्या मिरच्या. सुरुवातीला पाणी न घालता आपण फिरवून घेऊ. त्यानंतर आपल्याला चटणी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालून आपण पुन्हा फिरवून घेऊ. एकदा फिरवून झाल्यानंतर धुतलेली कोथिंबीर घालूया आणि गरजेनुसार थोडंसं पाणी घालून चटणी आपण फिरवून घेऊ. तर हे बघा, इथे चटणी फिरवून झाली आहे. वा, काय मस्त छान हिरवा रंग आलेला आहे. चटणी आपण एका बोलमध्ये काढून घेऊ. तर इथे वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. 10 मिनटं झालेलं आहे आणि मिश्रण आपण पाहू तर वा, साबुदाण्याचं मिश्रणसुद्धा छान मस्त मुरलं आहे. तुम्हाला जर असं वाटत असणार की हे मिश्रण थोडंसं घट्ट आहे, याचे वडे थापल्या जाणार नाही, तर तुम्ही किंचित पोहे खायचे 1 ते 2 चमचा या प्रकारे यामध्ये पाणी घालून व्यवस्थित बाइंडिंग येईपर्यंत एक जीव करून घेतलं तरी चालेल. साबुदाणा हाताने व्यवस्थित मोकळा करून घेऊ, म्हणजे आपल्याला योग्य पाण्याचा अंदाज येईल. तर 1 वाटी साबुदाण्यासाठी साधारण अर्धा वाटी पाणी एकदम परफेक्ट आहे. पण आता बऱ्याचदा काय होतं, साबुदाणा किती पाणी ॲब्झॉर्ब करतो किती नाही त्यावरती पण डिपेंड असतं, त्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. आता यात साधारण 3 ते 4 पोहे खायचे चमचा इतपत आपण जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू, पाव चमचा जिरे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. शेंगदाण्याचा कूट घालताना आपल्याला बारीक कूट अजिबात घालायचा नाहीये, किंचित जाडसर कूटच घालायचा आहे. बाइंडिंग पण छान आलेली आहे. तर इथे आपलं हे मिश्रण वडे करण्यासाठी रेडी आहे. आता इथे मी एका वाटीत थोडंसं तेल घेतलेलं आहे. हाताला आपण थोडंसं तेल लावून घेऊ आणि साधारण लिंबा इतका आपण गोळा घेऊ आणि तुम्हाला थोडासा मोठा लहान जसा करायचा असणार तुम्ही त्यानुसार गोळा घ्यावा आणि त्याला व्यवस्थित अशा प्रकारे गोल करून घेऊ आणि वड्याचा आकार देऊ. तर आपल्याला वडा खूप जाड किंवा बारीक नाही करायचा आहे, साधारण मध्यम आकाराचा आपल्याला हा वडा करायचा आहे. तुम्हाला मिश्रण भगराळं वाटत असेल तर पुन्हा थोडंसं किंचित पाणी घालून एकसारखं करावं.
तर आज आपण साबुदाणा न भिजवता इन्स्टंट असे साबुदाणा वडे करतोय. जर तुम्ही उपवासाला एखाद्या वेळेस साबुदाणा भिजत घालायला विसरले असणार आणि तुम्हाला वडे करायचे असणार तर ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे.
तर एकूण इथे हे 16 वडे बनून तयार झालेले. वडे झाल्यानंतर यांना आपण अशा अशा प्रकारे करून गोल आकार दिले तरी चालतील किंवा वळतानाच आपण गोल आकार दिला तरी चालेल.
एकीकडे मी शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपण एक गोळा घालून बघू. बघा, गोळा घातल्यानंतर लगेच बबल्स येत आहे आणि गोळा बघा वर आलेला आहे आणि करपलेला पण नाही आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित परफेक्ट गरम झालेलं आहे. हा गोळा मी काढून घेत आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक एक करून मावतील तितके वडे सोडायचे आहे. चुकूनसुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम आत्ता मोठी नाही करायची आहे. ॲट ए टाईम मी यामध्ये 5 वडे सोडलेले आहे. वडे सोडल्यानंतर आपल्याला लगेच हलवायचे नाही आहे.
पहिली टीप, वडे तळताना गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा. कमी आचेवरती वडे तळायचे नाही आणि अगदी गॅस मोठासुद्धा ठेवायचा नाही आहे. कमी आचेवर जर वडे तळले तर भरपूर वेळ तळल्या जातात, त्यामुळे खूप सारी वाफ यामध्ये भरल्या जाते आणि मग बाहेर वाफ निघण्यासाठी वडा फुटतो. म्हणून नेहमी वडा मध्यम ते मोठ्या आचेवरती तळावा. बरोबर आतपर्यंत तळल्या जातो. तेल खूप कमी गरम असेल तर वडे तेलकट होतील. तेल खूप धूर येईपर्यंत गरम असेल तर वडा वरतून तळला जाईल, आतून तो कच्चा राहील. म्हणूनच मध्यम ते मोठ्या आचेवरती वडे तळावे.
वा, काय मस्त पुरीसारखे टम्म फुगले आहे आपले वडे.
खूप कमी वेळेमध्ये झटपट हे वडे बनवून तयार होतात.
ते तुम्ही बघू शकतात, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. वडे आपण एका मोठ्या झाऱ्यात काढून घेऊ. आपल्याला यापेक्षा जास्त वडे तळायचे नाहीये, नाहीतर वड्यांचा रंग काळपट होईल आणि वडे करपतील.
तळलेले वडे आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अलगद हाताने आपण उरलेले वडे याच प्रकारे सोनेरी रंग येईपर्यंत आलटून पालटून व्यवस्थित तळून घेऊ.
तळलेले वडे इथे मी एक रोळी घेतलेली आहे, त्यात आधी घातले होते, त्यामध्ये आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहे.
गॅस आपल्याला मीडियम टू मोठा ठेवायचा आहे आणि वड्यांची साईज चेंज करून घेऊ.
तर या प्रकारे तुम्ही सुद्धा टिप्स फॉलो करून जर वडे बनवले ना तर तुम्ही सुद्धा मस्त पुऱ्यांसारखे टम्म फुगलेले, वरतून खुसखुशीत कुरकुरीत, आतून पोकळ, मस्त पुरीसारखे टम्म फुगलेले साबुदाणा वडे बनवू शकतात. आलटून पालटून छान सोनेरी रंग येईपर्यंत ही बॅचसुद्धा तळून झालेली आहे. तळलेले वडे आपण एका झाऱ्यात काढून घेऊ, म्हणजे जितका एक्स्ट्रा तेल आहे ते सगळं निघून जाईल. तर हे वडे तेलामध्ये एकमेकांना अजिबात चिटकत नाही आणि तेलकट तर अजिबात होत नाही आणि करायला अगदी सोपे आहे, झटपट होतात. केव्हाही साबुदाणा घरात भिजलेला नसला की पटकन 10 मिनिटांमध्ये मस्त हे कुरकुरीत वडे करता येतात. ही बॅचसुद्धा मस्त सोनेरी रंग येईपर्यंत मी खमंग तळून घेतलेली आहे. तळलेले वडे आपण झाऱ्यात काढून घेऊ.
तर साधारण अर्धा तास झालेला आहे आणि
वड्यांच्या आवाजवरून व्यवस्थित आपल्याला वाटतंय की वडा नक्की कुरकुरीत झालेला आहे
आणि फुटले पण नाहीये कुठून पण, मस्त पुरीसारखे टम्म फुगले आहे.
तर इथे अगदी फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारे खमंग खुसखुशीत आतून पोकळ वरतून कुरकुरीत साबुदाणा वडे तयार आहे. मुलांच्या डब्यासाठी तुम्ही ऑफिसला सुद्धा नेऊ शकतात. उपवासाच्या दिवशी साबुदाणा भिजवायचा विसरले असणार तर झटपट हे वडे तुम्ही करू शकतात. दिसायला किती सुंदर दिसतात ते, आवाज तुम्हाला ऐकवला आहे. तर 10 ते 15 मिनिटात झालेले आहे. वडा कुरकुरीत आहे, फुललेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.